बातमी बीडमधून. बीडमध्ये गुंडगिरी सुरूच असल्याचं दिसतंय, कारण महिलेच्या अंगावर ट्रॅक्टर चढवण्याचा प्रकार घडलेला आहे आणि या ट्रॅक्टर अंगावर चढवत एका पट्ट्यानं तिला मारहाण सुद्धा करण्यात आलेली आहे. बीडच्या शिरूर कासारमध्ये ही भयंकर घटना घडलेली आहे. या महिलेवर जिल्हा रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. तर बीडच्या शिरूर कासार तालुक्यामध्ये राक्षस भुवन तांबा इथं शेतीच्या जुन्या वादातून दोन गटांमध्ये अक्षरशः हाणामारी झाली आणि या दरम्यान महिला शेतकरी सीमा खोले यांना ट्रॅक्टरनं धडक सुद्धा देण्यात आली आणि त्यांच्यानंतर दीपक खोले या आरोपीनं बेल्टनं या महिलेला मारहाण केली. तर बीडमधली एक भयंकर घटना आपण पाहतोय, ती म्हणजे बीडमध्ये गुंडगिरी सुरूच आहे. बीडमधली गुन्हेगारी काही थांबायचं नाव घेत नाही. एका महिलेच्या अंगावर ट्रॅक्टर चढवत तिला पट्ट्यानं मारहाण करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. तर बीडच्या शिरूर कासार तालुक्यामध्ये ही घटना घडली असून या महिलेवर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुद्धा सुरू आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊयात बीडमध्ये आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन आमच्यासोबत आहेत. आमिर, काय हा सगळा प्रकार आहे? अतिशय धक्कादायक, कारण पुन्हा एकदा बीडमधली गुन्हेगारी समोर आली आहे या माध्यमातून.
नक्कीच स्नेहा, जर आपण बघितलं तर बीडमध्ये शिरूर तालुक्यात ह्याच्या आधी भोसले उर्फ खोक्या यांनी बॅटीनी मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. त्यानंतर बीडचे अनेक शेत जमिनीचे जे वाद होते त्या ठिकाणी गँगवॉर सारखं मारहाण करण्यात आलं, पाईप, काठ्या किंवा बॅटनी मारहाण करण्यात आली. त्या लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले. जे लोक होते गँगनी मारहाण करणारे त्यांच्यावर MPDA अंतर्गत गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले. पण आपण जर कालची घटना बघितली तर एक महिलाला ट्रॅक्टरनी धडक देऊन बेल्टनी मारहाण करण्याची पुन्हा एक घटना समोर आली. विशेष म्हणजे यात महिलाला मारहाण करण्यात आली. आतापर्यंत जे आपण बघितलं गँगनी तर पुरुष पुरुषामध्ये मारहाण होती, पण अक्षरशः या घटनेमध्ये शिरूर तालुक्यात जे आहे महिलाला शेतकऱ्याला ट्रॅक्टरनी धडक देऊन बेल्टनी मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर शिरूर पोलीस स्टेशनमध्ये या महिलाच्या जे महिलांनी गुन्हा दाखल मारहाण केली त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि या महिलाला बीडच्या जिल्हा रुग्णालयात
आमिर, नेमका वाद कशाबद्दल होता? हा शेतीचा वाद होता, नेमका वाद काय होता या दोन गटांमध्ये?
या दोन गटाचा जे वाद होता ह्यांचा जुना वाद आहे, या शेतीच्या जागेवरचा वाद आहे, जुना वाद आहे. पण आपण वाद जर बघितलं तर शेतीचा असो काही असो, पण या महिलाला ट्रॅक्टरनी धडक देऊन बेल्टनी बेदम मारहाण केल्याची घटना आहे. आणि विशेष म्हणजे हे महिला आहे. आता हे महिला बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार घेते आहे, तिला मार लागलेला आहे आणि शिरूर पोलीस ठाण्यात ह्या जे कोणी त्याला मारलेले आहे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. स्नेहा.
धन्यवाद आमिर या सगळ्या माहितीबद्दल.